तर इकडे पाहू शकता मंडळी, आताच आमच्याकडे संध्याकाळचा पाऊस आलेला आणि छोटा असा चक्रीवादळ आलेला आणि ते बघा सगळ्यांचे कौलं उडालेले आहेत. ती माणसं बघा आता कौलावर चढून लावतात. अचानकला 2 मिनिटासाठी आला पण सगळ्यांची अशी कौलं उडाले आहेत. हे बघा, ते बघा इकडे पण सगळे उडालेले आहेत आणि खाली बघायला तिथे एक समोरच्या पत्रा पण उडालेला आहे. नवीनच घराचा येताच घरभरणी झालेली आहे आणि त्याचा पत्रा उडाला आहे बघा. पूर्ण असं हवा येतं ना चक्रीवादळ थोडासा येतं पण सगळं नुकसान करूनच जातं. आणि थोडा पाऊस आणि चक्रीवादळ एकदमच आलेला. हा बघा, हा पूर्ण घर पाहू शकता बघा, कौलाच उडाली सगळी. ते पाहू शकता इथं ना असं अचानक चक्रीवादळ आला. घरी आमच्या कोणच नव्हते, सगळे खाली गेलेले आणि मी होती आणि आमचा पत्रा होता ना हा अचानक असा पडला बघा, पूर्ण उडालेला. आता लावलं ना त्याने वरती पत्रा वगैरे आणि एवढ्या जोरात आला ना,
बाय मग आम्हाला माहितीच आहे, आवडलं काय येतं व्हायचं माझं कौल पडला तर मग घरात शिरला तो आता बाहेर पडला.
लय अचानक आला वारा ना, तो लगेच म्हणजे असं पळायला काही वेळच नाही भेटला. 2 मिनिटासाठी आला पण सगळ्यांची कौलं वगैरे उडवून गेला.
एक कडकडीत ऊन पडलेला.
हा आणि ऊन पडलं त्यावेळी पोरं वगैरे सगळे खाली गावात गेलेली. मग कोण नव्हता, मी एकटीच होती. आजी पण वाटतं झोपलेली का काय.
बघा इकडे मम्मी तिकडे रसोती लुगडा होता तो काढत होती. आणि काय झालं मम्मी पुढे?
त्यामुळे मी एकटीच होती तिथं. आमच्या आईंच्या लुगड्यासोबत घातलेला तो काढायला गेलेली आणि पत्रा उडाला वरनं आणि कौल होता तो माझ्या हातीवरतीच पडला. हे बघा बांगड्या अशा होत्या, हा झोमते इथे लागला बघा, पूर्ण बांगड्याच फुटल्या.
एक बांगडा फुटला, खर्चटलाय, झोंबल तिकडं मग लय झोंबल आता.
हा इथे रक्त आला. झोमत. हा बघा हा कौल आहे ना इथे खाली अंगणामध्ये आमच्या, हा पडला हातीवरती. इकडे सगळी कौला पडली वरतून हे सगळी. ह्या कोण्या एक नाही राहिला, हे पुरं लाईनीला बघ, एक पण कोण्या नाही राहिला.
अरे ते मयत आहे ना, मयतचं मयतचं बद्दल आलं ते बघ आलं.
हा दिसला पूर्ण लाईन बघ, एक कोण्या नाही
हो हो,
हे मयतचं वरचं बघ, तर पाठवचं बघ खाली आलं.
राहिला, सगळं कोणे उडालं आणि त्या घराची पूर्ण कौला उडाली.
मला माहिती माझा गेला असता आता.
हा.
पत्रा वाकलाय बघ किती तो.
काय झालाय?
टावेलचा कोण एवढा तू
कुठला कुठला डावेल?
विश्रामची
हो विश्राम बुवा.
विश्राम पण एक कोणी गेलेला आहे. आंबले पडलेत.
बांध पण तुटला इकडं हॉलीवरचा.
पैसे भेटणार आहात. हो येतो.
कुठला हा आता वारला त्यामुळे तुटले.
मी आहे बाजूचा, मला विचार
रो ए सुरतच्या मंगलदार आहे तो.
त्या आंब्याची फांद काट मोडल्या.
कुठला आंबा तिकडं आहे काय?
अरे हो ही बघ.
थांब पहिले एक एक दाखव.
ही किती करतो
ती का झाड दिसून येत नाही.
काम आहे इथं.
थांब, हा दिसेल इकडं.
अरे ती बघ, ती बघ अजय, शेंडावाला काढ.
अरे हो, आंबा पडला का बघ.
तो शेंडा उडाला तो बघ.
शेंडाच उडाला पूर्ण असा वरती. या
तू बघ.
आंब्याचा तिथं उडालाय.
तू आयो कितला मोडला वरचा शेंडा बघ, भेंडू मोडून टाका शाप.
कुठला कुठला
अजून असतील बघ, होतील आंबा
आता इकडून दाखव.
अजय,
आंबा हात काय पडलेला झाडावरचा?
ना शेंडा
हा शेंडा इकडून आला.
अजय ते आंब्याचे पण पडले असतील. अजय इथे, अजय कौंडारी पडलेत बघ.
पूर्ण असा पावसाचं वातावरण चालू आहे. मी हा घेईन. इकडून दिसत क्लिअर एकदम, शाप तुटलाय तो. हैशी पण दिसताय.
अरे अडकला सुरत फान पडून.
ते पडला अंगावर.
बघ ते किती आंबा आणलं बाई आण टिंगड्या होते.
को एक आंबा पडले झाडावरचे आंबे. आत्ताच वारा सुटला होता आणि मम्मी पप्पा दादावरती कौलं बसवत आहेत आणि मी असं झालो गावात फेरफटका मारायला. वारा फक्त आला होता. हे विहीर
20 रुपये.
मी वारा सुटला तेव्हा इथे माडाची फान पण तुटले आणि आपले खाली दाखव दाखव थांब. आणि खाली गाडी पण होती आपली. नशीब की माड आपल्या गाडीवरती नाही पडला. म्हणजे झापं तुटली. नाही आहे, नाही रेंज नाही, लाईट पण नाही. का आला?
तुटला मला वाटतं खाली पडला.
अरे बाप.
हा पण पडला पपई.
घराचा पत्रा उडाला.
पपई पण पडला हो.
त्या घराचा पत्रा उडाला, पण त्या बाजून उडाला.